अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 6 जून, वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे शनी जयंती. तसेच या दिवशी अमावस्या देखील आहे. दरवर्षी अमावस्येच्या दिवशी शनी जयंती ही साजरी केली जाते. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. त्या दिवशी शनी महाराजांचा जन्म झाला होता. या दिवशी व्रत करून शनिदेवाची विधियुक्त पूजा केली जाते. हे व्रत केल्याने शनीची साडेसाती जी आहे ती दूर होते असं म्हटलं जातं. शनिदेवाची विशेष कृपा जी आहे ती आपल्यावरती प्राप्त होते. या दिवशी शनिदेवाला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की तेल, निळी फुले अर्पण केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या देखील आहे. अमावस्याच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची देखील पूजा करत असतो. हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते पितरांबद्दलच तुम्हाला उपाय सांगणार आहे, जे की तुम्हाला आज अमावस्याच्या दिवशीच करायचा आहे. आपल्याला पितृदोष असला की आपल्या कोणत्याही कामामध्ये संकट, विघ्न हे येतच असतात. ज्यांच्या घरामध्ये मुलं मुली लग्नाच्या आहेत त्यांचा विवाह जुळण्यामध्ये थोड्या अडचणी येत असतात. ते सगळं पितृदोषामुळेच येत असते. त्यासाठीच तुम्हाला आजचा मी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सलग तुम्हाला हा उपाय 11 अमावस्या करायचा आहे. एक पण आता तुम्हाला एखाद्या अमावस्याला काही म्हणजे अडचण आली तर त्या सोडायचा, पण तुम्ही 11 अमावस्या मोजायचा. मग त्याच्या लगेच पुढची अमावस्या आहे ती तुम्हाला धरायची आहे. जर तुम्हाला अडचण आली तर. महिलांना दर महिन्याला अडचण येतेच, तर त्यासाठी तुमचं जर एखादा जर एक या दोन तुम्हाला अमावस्या जर गेले, तुमची जर अडचण आली तर तुम्हाला काय करायचं आहे, ती पुढची अमावस्या आहे ती तुम्हाला धरायची आहे. असं करून तुम्हाला 11 अमावस्या हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला पितृदोष आहे तुमचा कमी होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. त्यासाठीच तुम्हाला आजचा उपाय आहे ते अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आज रात्री तुमचे जेवण वगैरे आवरून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा तुम्हाला अळणी भात जी आहे ते तुम्हाला शिजवायचं आहे. आता तुम्ही रात्री जे भात करसाल त्यातलाच तुम्ही जर थोडा घेणार तर मग तसं नका करू. तुम्हाला काय करायचं आहे, अगदी थोडेसे मुठभर तांदूळ घेऊन तुम्हाला थोडासा भात आहे ते अलग शिजवायचा आहे. अळणी भात तुम्हाला अलग शिजवायचा आहे. आपल्या भातामधला घ्यायचा नाही. आपण जे रात्री भात लावतो त्याच्यामधला तुम्हाला घ्यायचा नाही आहे, अलग शिजवायचा आहे. आणि तुम्हाला ते भात काय करायचा आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि मग त्यावर तुम्हाला थोडंसं तुम्हाला दही टाकायचं आहे. थोडेसे तुम्हाला त्याच्यावरती काळे तीळ टाकायचे आहे. त्या दह्यावरती तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. अगदी थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू टाकायचं आहे. आणि तुम्हाला आता रात्री तुमचं सर्व आवरून झाल्याच्या नंतर तुम्ही आता जिथून तुमच्या घराचं पाणी बाहेर जाईल, समजा आता बेसिंग आहे तर तुम्ही हे बेसिंगच्या तिथं तुम्हाला हे भाताची प्लेट ठेवून द्यायची आहे. तुम्हाला जिथनं पाणी घराच्या बाहेर जाते, आता आपला बेसिंगचा पाईप असते तिथून बाहेर जाते घराचं पाणी, तर मग तिथं ठेवू शकता, पण घरामध्येच ठेवायचं आहे. बाहेर जर नळ असले तर तिथं तुम्हाला हे प्लेट ठेवायची नाही, घराच्या मध्येच ठेवायची आहे तुम्हाला. मग तुम्ही बेसिंगजवळ ठेवली तरीही चालते ही प्लेट, तिथं ठेवायची आहे. रात्रभर तुम्हाला ती प्लेट तिथंच राहू द्यायची आहे, तिथून तुम्हाला उचलायची नाही आहे ती प्लेट. सकाळी तुम्ही लवकर उठायचं आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी, आणि काय करायचं आहे, एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदावरती ते भात उचलून तुम्हाला घ्यायचं आहे आणि जिथं पक्षी वगैरे काही मुंग्या वगैरे खातील या कुत्रे वगैरे खाल्लं तरीही चालते. तुम्ही असं बाहेर नेऊन कुठेतरी ठेवायचं आहे, जेणेकरून पक्षी हे कुत्रे वगैरे हे भात खाल्ला तरीही चालेल. अशा ठिकाणी तुम्हाला ते भात नेऊन ठेवायचं आहे. आणि तुम्हाला हा साधा सोपा उपाय आहे, हे पितरांसाठी तुम्हाला करायचा आहे. सलग तुम्हाला 11 अमावस्या हा उपाय करायचा आहे आणि येत्या वेळेस पायावर थोडंसं पाणी शिंपडून यायचं आहे. बघा तुम्ही दर अमावस्याला हा उपाय करा. रात्री तुमचं सर्व आवरून वगैरे झाल्याच्या नंतर थोडासा अळणी भात शिजवा, त्यावर काळे तीळ, दही आणि थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू टाकून तुमच्या बेसिंगपाशी ठेवायचं आहे. हे तुमचं पाणी जाते ना, आता तुम्ही बाथरूममध्ये तर ठेवू शकणार नाही हे, पण बेसिंगमध्ये तुम्हाला सोपं पडेल हे भात शिजवलेला ठेवायला. तर त्यासाठी तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे दुसऱ्या दिवशी आणि ते भात नेऊन बाहेर एका कागदावर नेऊन बाहेर ठेवून द्यायचं आहे, जिकडे जेणेकरून पक्षी खातील अशा ठिकाणी तुम्हाला हे भात नेऊन ठेवायचं आहे. तुम्ही असं करत राहिले तर बघा तुमचा पितृदोष कमी व्हायला नक्कीच सुरुवात होईल. आपल्यावर पितृदोष असला तर आपले कोणतेही कामांना विघ्न येणारच, अडचणी येणारच. आणि लग्नाबद्दल विवाहाबद्दल जर अडचणी तर येणारच ठरल्या, त्या तर काही हेच नाही, त्याच्यामध्ये तर काही दोषच नाही, येणारच ठरल्या. कारण ज्यांच्या घरी पितृदोष आहे त्यांच्या घरचे मुला मुलींचे लग्न जुळण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पित्राला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. थोडाफार तुमचा पितृदोष बघा, तुम्ही असं करत राहिलं तर तुमचा पितृदोषसुद्धा कमी व्हायला सुरुवात व्हायला लागेल. तुमचे जे अडलेली कामं आहेत ती अडलेली कामं तुमचे मार्गी व्हायला लागतील. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी सोपा उपाय आहे, पण अत्यंत हा उपाय प्रभावीशाली आहे. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. दर अमावस्याला तुम्ही हे करत जा, बघा तुमचा पितृदोष कमी व्हायला सुरुवात होईल. जे तुमचे अडलेले कामं आहेत ते अडलेले कामे तुमचे मार्गी लागण्यास सुरुवात होईल. आणि हा उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला पितरांसाठीच करायचा आहे, दुसऱ्या कोणत्या ह्याच्यासाठी नाही. हा उपाय फक्त पितृदोष दूर करण्यासाठीच तुम्हाला हा उपाय अत्यंत फलदायी मानला जातो. त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशीपासून या उपायाची सुरुवात करायची आहे. आजच्या अमावस्यापासून तुम्हाला उपाय हे सुरू करायचा आहे. जर तुमच्या घर तुम्हाला जर जमत नसेल तर तुमच्या घरातल्या एखाद्या मुलीनं जरी दही भात जरी शिजून जरी ठेवला तरीही चालते, तिलाच नेऊन ठेवून द्यायला लावायचा, बाहेर तुम्ही नाही हात लावायचा त्याला. अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय करायचा आहे. आजपासून हे तुम्ही सुरू करा. तुम्ही 11 अमावस्या करा, बघा लगेच तुम्हाला फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.